नमस्कार मित्रांनो, त्या दिवशी शेतातून घरी येण्याची वेळ झाली होती, पण तरी पण मी म्हटलं की राहिलेलं थोडंफार काम करूनच जावं, म्हणून मी मग तशीच बसले होते. पण पावसाचा जोर चांगलाच वाढू लागला. पावसाने चांगलंच अगदी ढग दाटून आलं होतं, काळे ढग झाले होते. मी म्हटलं की एवढ्यात पाऊस यायचा नाही. त्याच वेळेस वादळ आणि वारा जोरात चालू होता. पाऊस पण येऊ लागला. मी शेतामध्ये होते. घरी येत असताना अगदी चिखलाने आणि पावसाने भिजून गेले होते. पण बाई ग, त्याच वेळेस मी घरी आले. ओले चिंब झाले असताना मी घरामध्ये येऊन माझे कपडे आणि साडी बदलत होते. त्यावेळेस मात्र असं काय झालं, आमचा शेतगडी पण घरी आला आणि अचानक माझ्या रूममध्ये आला. मला काही समजायच्या आत त्याने माझ्यासोबत असं काय केलं हे ऐकून तुम्हाला पण आश्चर्यचकित व्हाल. बाई गं, मी नको म्हणत होते, तरी पण तो म्हटला की एकदाच द्या, बघा तुम्हाला किती आनंद भेटेल. मग काय, मी नाही म्हणू शकले नाही. त्या थंड वातावरणात मी ओले चिंब झाले असताना त्याने चांगलाच मला उभारा दिला. तर चला मग ह्या कथेला सुरुवात करते. नमस्कार मित्रांनो, माझं नाव मेघना आहे. दिसायला मी साधी सरळ होते. माझ्या लग्नाला दहा बारा वर्ष होऊन गेलं, तरी मी मात्र घरचं सगळं करत होते. माझ्या सासूबाई घरी नसायच्या आणि आमची शेती होती. आमचे हे मात्र काही दिवसांपूर्वी वारले असल्यामुळे माझं आलेल्या आमच्या हिश्श्याला आलेल्या जमीन मीच पिकवत असायचे. तशी जमीन मला खूप होती आणि आमच्या शेजारी पण एका आमच्या भावकीतली जमीन होती. त्यावेळेस त्यांचं घरी कोणी नसायचं, त्यांनी घरगडी ठेवला होता. आमचं शेतामध्ये घर असल्यामुळे बाजूलाच वस्तीला एक व्यक्ती राहायचा. तो शेतगडी होता आणि त्याचं नाव संतोष असल्यामुळे तो आला की माझी आणि त्याची ओळख होत असायची. इथून तसं आमच्या वस्तीपासून गाव खूपच लांब होता आणि येता जाता कधी मला गरज लागली तर मी नेहमी त्याला आवाज देत असायचे. त्याच्याच गाडीवर मी मात्र गावामध्ये जात असायचे. मला गावातून काही किराणा आणि इतर काही जर आणायचं असेल तर मी त्याच्यापाशी पैसे द्यायचे. जरी मला पाहुणे रावळे आले तरी मी उसनंपासनं त्याला मागत असायचे. तो मात्र एकटाच राहत होता. गेली चार पाच वर्ष मी त्याला पाहायचे. त्याची बायका पोरं दुसऱ्या गावी होते आणि तो इथे राहत असायचा. त्या दिवशी झालं असं, मी मात्र शेतामध्ये एकटीच होते. दुपारची वेळ असल्यामुळे माझं आणि त्याचं काही बोलणं झालं नव्हतं. मात्र तो नेहमीच मला काही कामानिमित्त येत असायचा.
तो बाहेर गेला होता. जाताना त्याने चावी माझ्याकडे त्याच्या घराची दिली होती, कारण की नेहमी तो चावी वगैरे विसरायचा आणि कुलूप तोडावं लागत असायचं. त्या दिवशी पण तसंच झालं होतं. त्याने सकाळी माझ्याकडे चावी दिली होती. मी मात्र शेतामध्ये आले होते आणि येतानाच खूप वादळ आणि पाऊस चालू झाला. पावसामध्ये रस्ता पण पुढचा दिसत नव्हता. अगदी विजा कडाडत होत्या. ह्यामुळे मी विचार केला की आपण आता जास्त वेळ शेतामध्ये थांबलेलं योग्य नाही, घरी तर जावंच लागते. म्हणून मग मी त्या दिवशी बाई ग तशीच पावसामध्ये आले. सगळीकडे पाऊस चांगलाच जोर धरू लागला होता आणि हे पाहून मी घराकडे तशीच चिखलामध्ये आले होते. माझ्या चपलेचा बंद पण तुटला होता, कारण की एवढं चिखल होतं. अचानक आलेल्या पावसाने सगळ्या रस्त्यामध्ये पाणी पाणी झालं होतं. त्याच्यात आमची शेताची वस्ती आहे, त्यामुळे इथे कच्चाच रस्ता अगदी दगड मातीचा होता. मी घरी येत होते. घरी आले आणि चिखलाने सगळे भरले होते. बाहेरच असलेल्या बादलीमधलं पाणी धुतलं आणि बाहेर असलेली जनावरं आधी गोठ्यामध्ये बांधली, कारण की पाऊस चांगलाच जोर धरू लागला होता आणि गोठ्यातली जनावरं पण भिजत चालली होती. मी आधी जनावरं बांधली आणि अजूनच मी ओले चिंब झाले. बाई ग, पाण्याने सगळी मी पाणी पाणी झाले होते. मग काय, घरामध्ये गेले. माझं घर साधंच आहे, दोन खोल्या आहेत आणि त्याच्यामध्ये गेले. आधी ही साडी बदलते, नाहीतर नंतर सर्दी वगैरे होईल. डोकं ओलं चिंब झालं होतं आणि ढग मात्र चांगलंच अजूनच काळं झालं होतं. पाऊस गेले अर्धा ते एक तास बरसतच होता. थांबायचं पाऊस काही नावच घेत नव्हता. हे पाहून मग माझं मी आवरू लागले. अचानक दरवाजा उघडला आणि समोर तो शेजारचा संतोष होता. बाई गं, मला त्याने पाहिलं आणि लाजला. लगेच त्यांनी तोंड फिरवलं आणि मी पण त्याला पाहून खरं तर खूप लाजले होते. मात्र तो मला काही बोलला नाही. त्यावेळेस तो म्हटला की अहो चावी पाहिजे होती. मी म्हटलं थांबा एक मिनटं. मी माझं आवरलं, साडी व्यवस्थित घातली आणि साडी घातल्यानंतर मी बाहेर आले. त्यावेळेस तो पावसात भिजल्यामुळे ओला चिंब तो पण झाला होता. त्याने बाहेरच गाडी लावली होती आणि घराची चावी नेण्यासाठी तो माझ्याकडे आला होता. मी म्हटलं की एक मिनटं, मी लगेच येते. त्यावेळेस तो मला म्हटला की काय हो, तुम्ही पण माझ्यासारखं पावसामध्ये भिजलात का? मी म्हटलं हो. अहो काय झालं, शेतामध्ये गेलते. त्यावेळेस मी म्हटलं या ना घरी. तो म्हटला की नको नको, आता जातो घरी, खूपच भिजलो आहे.
तो भिजल्यामुळे त्याला सर्दी झाली होती आणि शिंक पण येत होते. मी त्याला विनंती करत होते की अहो बसा, मी चहा ठेवते. तो म्हटला नको, आता कपडे सगळे भिजले आहेत तर मी घरी जातो आणि आधी कपडे बदलून घेतो. मी म्हटलं बरं ठीक आहे. मी त्याच्या घराची चावी दिली आणि तो बाई ग तसाच पावसामध्ये भिजत भिजत घराकडे गेला. मी लांबून पाहत होते, बिचाऱ्याला भिजल्यामुळे सर्दी आणि आजारीच पडला असेल. तो गेल्यानंतर मात्र मी घरातलं उरकलं, स्वयंपाक पाणी उरकलं आणि आधी सगळ्याच्या आधी मी मात्र चहा घेतला. नंतर माझ्या लक्षात आलं की शेजारचे ते भाऊजी अगदी आजारी पडले असतील. बिचारं ते स्वतःच करून खातेत. आज आळस आला असणार, त्यामुळे त्यांनी स्वयंपाक पण केला नसेल. मी लवकरच भाजी उरकली, भाकरी केल्या आणि लगेच आता पाऊस पण उघडला होता. संध्याकाळी चांगलाच काळोख दाटला होता. म्हणून मग मी तशीच त्यांना जेवण घेऊन त्यांच्या घरी जातच होते. तेवढ्यातच समजलं की अजून पाऊस येईल. त्यावेळेस मी बिगबिगीनं पाय उचलले. अगदी आमच्या बांधालाच बांधा लागून त्यांचं ते घर होतं. तसं मालक त्यांचे कधीतरी यायचे आणि सगळं शेतातलं ते पाहत असायचे. मी जेवण घेऊन गेले. ज्यावेळेस मी त्यांच्या घरी गेले, मी पाहिलं की ते फक्त त्यांच्या बरमुड्यावर होते. त्यावेळेस मला पाहताच ते म्हटले की तुम्ही वहिनी? मी म्हटलं हो. जेवलात की नाही? त्यावेळेस ते म्हटले नाही, आता जेवणच करायचं. मी म्हटलं की मी तुमच्यासाठी आणले जेवण, स्वयंपाक करत बस नका. ते म्हटले की अहो कशाला तुम्हाला त्रास. मी म्हटलं नाही, चहा तरी घेतला की नाही? त्यावेळेस ते म्हटले की नाही. मी म्हटलं मी दूध आणलं आहे गरम, तेच घ्या आता, चहा वगैरे नका घेत बसू. त्यावेळेस त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळं समाधान होतं. मी त्यांना अगदी ओळखलं ते. त्यांनी माझ्या हातातलं ताट घेतलं आणि आतमध्ये खोलीत नेऊन ठेवलं. ते म्हटले या ना. ते बाजूवर बसले होते आणि मग मी पण त्यांच्या शेजारी जाऊन बसले. बघा ना हो, अचानक पाऊस येऊ लागला. ते म्हटले हो, अचानक जरी आला असला तरी बरं झालं, पावसाची गरज होती, नाहीतर विहिरी वगैरे सगळ्या आटल्या होत्या. ते म्हटलं की पाऊस असला की बरं वाटतं. मी म्हटलं की तुम्ही पण सकाळपासून कुठे गेला होता? त्यावेळेस ते म्हटले की अहो कशाचं काय, बायकोला पैसे द्यायला गेलो होतो. सारखंच फोन करत होती की घरामध्ये हे नाही ते नाही. मग मी विचार केला की जाऊ दे, आपल्याला शिवाय कोण आहे, म्हणून थोडेफार होते पैसे द्यायला गेलो होतो. मी म्हटलं अहो पैसे नसतील तर मला मागायचं ना. ते म्हटले की नाही तसं नव्हतं, पण होते माझ्याकडे पैसे. आम्ही दोघं बोललो. आता मी घरी जायला निघाले होते. गेली अर्धा तास मी त्यांच्याशी बोलत तिथेच बसले होते. मात्र घरी जाताना अजूनच पाऊस जोर धरला होता. मी तर म्हटलं, बाई गं, काय करावं ह्या पावसाला, आता घरी तर जाऊन देतो की नाही. तोपर्यंत सगळ्या लाईट गेल्या होत्या. आमच्या इकडे थोडा जरी पाऊस झाला तर लगेच लाईट जाते. आता ह्या लाईटमध्ये त्यांनी मात्र त्यांचा मोबाईलची लाईट चालू केली आणि बस म्हटले, वहिनी थांबा हो, पाऊस उघडोस तोपर्यंत. मी म्हटलं हो. मी त्यांच्याशीच बोलत थांबले होते, पण खूप उशीर झाला होता. मी म्हटलं, तुम्ही जेवण आधी करून घ्या. ते म्हटले, करीन थोड्या वेळाने. अहो उशीर होईल नंतर, करून घ्या म्हणते ना. असं म्हटल्यानंतर ते म्हटले की बरं ठीक आहे. त्यांनी जेवणाचं ताट घेतलं आणि मला म्हटले, तुम्हाला जेवायचं? मी म्हटलं की मी जेवण करूनच इकडे आले होते. त्यांनी ताट वाढून घेतलं. ते माझ्यासमोरच बसून जेवत होते. तुमच्या हाताला खूप चव आहे बघा, माझ्या बायकोला नाही एवढा सुगरणीसारखा स्वयंपाक जमत. मी म्हटलं, खरंच म्हणताय की उगीच काहीतरी? ते म्हटले की नाही खरंच, तुमचे हाताला मात्र खूप चव आहे आणि तुम्ही सगळं व्यवस्थित जिथल्या तिथे करता. मी म्हटलं की हो का? तसं मला स्वयंपाकाला सगळेजण नावाजतात, मात्र तुम्ही खूपच गोडीने मला नावाजताय. त्यावेळेस मात्र मी म्हटलं की मला खरं आमचे हे खूपच माझे लाड करायचे आणि माझं संपूर्ण कौतुक करत असायचे, पण आता ते नाहीत. त्यावेळेस मी थोडीशी नाराजच झाले होते, कारण की नवऱ्याची मला पण आठवण आली होती. ते म्हटले की जाऊ द्या, पण मला एक सांगा, तुम्ही एवढ्या तरुण आणि अचानक त्यांचं कसं काय झालं? त्यावेळेस मी त्यांना सांगितलं की काय सांगू तुम्हाला, अहो त्यांना पिण्याची खूप सवय होती. मी त्यांना खूप समजवायचे, पण त्यांनी ऐकलं नाहीत. आणि एक दिवशी असंच पिऊन पिऊन ते खूप आजारी पडले. आमची त्यावेळेस घरची परिस्थिती पण चांगली नव्हती आणि परिस्थिती चांगली नसल्यामुळे मी त्यांना चांगल्या दवाखान्यात पण घेऊ जाऊ शकले नाही. आणि एक दिवशी ते गेले मला सोडून. हे ऐकल्यानंतर त्यांना खूप वाईट वाटलं. मी म्हटलं की जाऊ द्या, मी जास्त त्यांचा विचार नाही करत. मी जास्त विचार करू लागले की मलाच कसं तरी होतं. ते मला म्हटले की हो ते तर आहेच की हो. मी बोलत होतो. मी म्हटलं, काय हो तुम्ही इथे राहता, बायको तिकडे राहते, तुम्हाला तिची आठवण वगैरे नाही का येत? त्यावेळेस ते मला म्हटले, हो आठवण तर मला येतेच की, पण आता काय करायचं, कामासाठी आणि पोटापाण्यासाठी काहीतरी करावं तर लागतंच ना. मी म्हटलं हो. त्यावेळेस ते म्हटले की एक दोन महिने झाले आता बायकोपासून मी इकडे आहे ते. मी म्हटलं हो ना. त्यावेळेस ते मला बोलता बोलता म्हटले की नाही दम निघत मला. मी म्हटलं काय? त्यावेळेस ते मला म्हटले की बायकोपासून लांब राहायचं नाही दम निघत, अहो रात्रभर आठवण येते आणि मग काय, मग जातो मी कधीतरी असं.
त्यावेळेस ते मला म्हटले की आज तर मी गेलो होतो, पण काय करायचं, हे तर शेतामध्ये पण अगदीच महागड्या अगदी मशिनी आणि मोटर आहेत, त्यांच्यावर पण लक्ष ठेवायचं लागतं. मालक सारखे फोन करतात. घरी गेलो होतो खरं, पण काहीच नाही झालं. पण मला समजलं की त्यांना नेमकं काय म्हणायचं आहे ते. मी मात्र लाजलेच. त्यावेळेस नकळत त्यांनी हे बोलून गेले होते. मी पण त्यांना म्हटलं की जाऊ द्या, एवढं काही नाही. मी पण म्हटलं की मला पण त्यांची खूप आठवण येते, पण आता काय करायचं ना. त्यावेळेस ते म्हटले की हो, आठवण तर येतेच. आता त्याच्यात तुम्ही एवढ्या तरुण दिसायला देखण्या आहेत म्हटल्यावर होतंच असं कधी कधी. बोलता बोलता मी वेगळ्याच विषयाकडे जात होतो हे मात्र मला समजत होतं. मी नंतर तो विषय तोडण्याचा प्रयत्न केला आणि म्हटलं की बरं जाऊ दे, जेवण करा, आता पाऊस पण ओसरलेला दिसतोय. त्यावेळेस ते म्हटले की अहो थांबा की आता घरी जाऊन तर काय करायचं आहे आणि त्याच्यात लाईट पण गेली आहे. जेवण त्यांचं झालं होतं. त्यांनी हात धुतला आणि त्यावेळेस ते ताट धुवायला लागले. मी म्हटलं नका नका, ताट नका धुवू, माझी मी घरी गेल्यावर धुते. ते मात्र ऐकायलाच तयार नव्हते. ते मला म्हटले की असू द्या, त्याच्यात काय आहे, धुतो की. त्यांनी ताट हाताने धुतलं आणि ते खरकटं पाणी बाहेर टाकलं. मी म्हटलं की राहू द्या, जाताना मी ताट घेऊन जाईन. ते म्हटले की बरं ठीक आहे. जेवण चांगलं पोटभर झाल्यानंतर ते माझ्या शेजारी बसले होते. बोलता बोलता आम्ही खूप जवळ आलो होतो. मग काय बाई गं, त्यावेळेस मी म्हटलं तुम्ही तसे खूपच देखणे आहात, मला खूप आवडता. ते म्हटले काय म्हटला? मी म्हटलं हो, मला तुमचा स्वभाव खूप आवडतो. मग काय, असं म्हटल्यानंतर त्यांना पण कदाचित तेच हवं होतं. ते म्हटले की तुम्हाला पण एक बोलू का, मला पण तुम्ही खूपच भाळलेला आहात. मला पण खूप इच्छा होते तुम्हाला पाहिल्यानंतर. मला पण तुम्ही खूप आवडता. हे बोलून मात्र त्यांनी मला खूपच लाजवलं होतं. नकळत ते मला म्हटले की असंही बायको तर तिकडे राहते, पण माझी इच्छा पूर्ण कराल का? हे ऐकून मी थोडीशी चकित झाले. मी म्हटलं कोणती इच्छा? त्यावेळेस ते म्हटले की अहो कोणती नाही, जाऊ द्या. त्यांनी मात्र विषय तिथे संपवला. मात्र आता माझ्या मनात वेगळ्याच भावना दाटून आल्या होत्या. मला पण आता राहवत नव्हतं. शेवटी मी पण तरुण होते आणि ते पण तरुण होते. त्यावेळेस मी म्हटलं की तुमची जर मन असेल तर मी कशाला नाही म्हणेल, माझी पण इच्छा होतेच की. आता मात्र आमच्या दोघांची मनं चांगली जमली होती. त्यांना जे हवं होतं ते मला पण हवं होतं. बोलता बोलता आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो होतो मनातून.
ते म्हटले की मग करायचं का? मी होकार दिला तसे ते माझ्या अगदी जवळ येऊन बसले. मी मात्र लाजत होते. सगळीकडे अंधार होता आणि यावेळेस इकडे कोणीच येणार नव्हतं. आम्हाला अडवणारं कोणीच नव्हतं. हळूच त्यांनी हात माझ्या हातावर ठेवला. त्यांच्या हाताचा उबदार स्पर्श मला जाणवू लागला होता. मी मात्र शांतच होते, काही बोलतच नव्हते. हळूहळू करत आम्ही एकमेकांच्या खूप जवळ आलो. एकमेकांच्या ओठामध्ये ओठ कधी एक झाले ते आमच्या आम्हाला समजलं नाही. आम्ही एकमेकांच्या मिठीमध्ये अगदी एकरूप होऊ लागलो. दोघांचा उभारा एकमेकांना मिळू लागला होता. त्यांची करण्याची पद्धत मात्र खूप आसुसल्यासारखी होती. गेले कितीतरी दिवस काहीच मिळाल्यामुळे त्यांची होणारी तळमळ आणि माझी होणारी धगधग आता मात्र शांत होऊ लागली होती. त्यांचा खूपच निराळा आणि कमालीचा होता. मात्र त्याच्यामध्ये एक वेगळंच आपुलकीपण आणि वेगळाच आधार मला दिसत होता. मला पण एवढ्या दिवस अगदी मी अगदी हिरमुसून गेले होते. एकटीच पडले होते. मात्र त्यांच्या अगदी स्पर्शाने मी सुखावून गेले होते. रात्रभर आमचं एकमेकांचं प्रेम त्या चांदण्या रात्री अगदी फुलून गेलं होतं. बाहेर धो धो पडणारा तो पाऊस, आतमध्ये आमची होणारी अगदीच तळमळ एकरूप होऊन गेली होती. रात्रभर हा खेळ तसाच रंगला होता. एकमेकांच्या प्रेमात चांगलाच दंगला होता. मग काय, तिथून पुढे कितीतरी रात्री तो शेतगडी आणि मी एकमेकांच्या मिठीमध्ये एकरूप होऊन घालवल्या आणि स्वतःचं सुख घेत राहिलो. तर कशी वाटली ही कथा ते नक्की कळवा आणि हो, नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.